म्हणून एवढं मोठं पोरग माझं मेलं, असं मेलं नसतं. माझी एवढी चिरंजी सगळं काय आम्हाला नाही का? नाही का? बाकी काही नाही.
जय भीम. काल भोर शहरामध्ये चौऱ्याहत्तराव्या संविधान दिनाच्या दिवशी कायद्याला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली. भोर तालुक्यामध्ये एटी कॉलेजजवळ mayurkhunte यांचं कुटुंब राहतं. mayurkhunteंचा mayurkhunteंचा मामा सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी हे आंबेडकरी चळवळीशी भोर तालुक्यात सर्वांशी निगडीत असलेलं परिचयाचं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या भाच्याने काल P S I Chavan, Bhor police स्टेशनचे पी एस आय चव्हाण यांच्या त्रासाला कंटाळून घरा राहत्या घरामध्ये सुसाईड केल्याची खबर आंबेडकरी चळवळीच्या कानावरती पडताच सर्व आंबेडकरी चळवळ काल पाच ते सहा वाजल्यापासून सायंकाळच्या भोर पोलीस स्टेशन असेल किंवा हे उपजिल्हा रुग्णालय असेल भोरचं, तिथं द-, सगळे एकत्र होऊन ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु भोर पोलीस स्टेशनचे पी आय पाटील साहेब असतील, राजगड पोलीस स्टेशनचे पी आय गवळी साहेब असतील, तसेच या दोन्ही विभागाचे डी वाय एस पी उपविभागीय अधिकारी गौड साहेब असतील, यांना वारंवार आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्याने व कार्यकर्त्यांनी वारंवार विनंती केली की आज या घटनेला जवळपास पंधरा तास उलटून गेलेले आहेत, बॉडी टाकलेली आहे, परंतु कसल्याही प्रकारचा त्या पी एस आय चव्हाणवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. आमची तुमच्या चॅनल मार्फत एकच विनंती आहे की पी एस आय चव्हाणांवरती तीनशे सहाचा गुन्हा दाखल व्हावा. आता जे काय कायद्यात कलम सुधारित आहे त्या कायद्याच्या कलमाच्या सुधारणा सुधारित कलमानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणे हा गुन्हा दाखल करून त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावं. काल रात्रीपासून डिवाय काल रात्रीपासून हे कुटुंब त्या चौकीसमोर लोटांगण घालते, परंतु प्रशासनाला कसल्याही प्रकारचा घाम फुटताना त्या ठिकाणी दिसत नाही. कार्यकर्ते बोलतायत की बाबांनो तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही, तर पी एस आय असतील, पी आय असतील, डी वाय एस पी असतील, ते कार्यकर्त्यांना उडवा उडवीची उत्तर देत आहेत. ते बोलतायत की बाबा आम्ही त्याची ट्रान्सफर केलं. ट्रान्सफर करून कुणाला आहेर केलाय तुम्ही? आम्हाला ट्रान्सफर केलंय म्हणजे काय केलंय? ट्रान्सफरचा अर्थ काय आणि गुन्हा का दाखल करत नाही? याच्या लेखी डी वाय एस पी असतील, पी आय पाटील असतील आणि पी आय गवळी असतील, पी आय पवार आहेत नाही का इथं, आणि पी आय गवळी असतील, त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. नाही तर उद्या अजून पण आम्ही ती बॉडी हातात घेणार नाही. आता तुमच्या चॅनल मार्फत सांगतो, आज बी नाही आणि उद्या बी नाही. जो ना हा दाखल झाला पाहिजे आणि त्या पी एस आयचं निलंबन झालं पाहिजे, अन्यथा भोर शहर येत्या मंगळवारी आम्ही मोठ्या ताकदीने भर बाजाराच्या दिवशी बंद करू, हा इशारा तुमच्या चॅनल मार्फत देतो. जय.